शहापुरात घराची भिंत कोसळून कुटुंबातील सहा जण जखमी, आरोपीवर गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले येथे तेवीस ऑगस्ट रोजी पहाटे पाचच्या सुमारास तोरणानगर सहारा निवारा कॉलनीत झालेल्या घटनेत घराची भिंत कोसळून एकाच कुटुंबातील सहा जण जखमी झालेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, राहणार तोरणानगर सहारा निवारा कॉलनी शहापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नानासो शिवाजी वायदंडे, राहणार लालनगर इचलकरंजी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीच्या घराला लागून आरोपीकडून आर सी सी बांधकाम सुरू होतं. या कामामुळे घराच्या पश्चिमेकडील भिंत अचानक कोसळली आणि झोपेत असलेली फिर्यादी, त्यांची पत्नी जबीन, मुलगा अमन, मुलगी आलिया, मुलगी अलिशा तसेच वडील शहाबुद्दीन हे जखमी झाले. या घटनेत घरातील प्रापंचिक साहित्य, फ्रीज, टीव्ही, लोखंडी कटा कपाट यासह अंदाजे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झाले. फिर्यादी यांनी वारंवार धोकादायक झालेल्या भिंतीबाबत आरोपी सांगूनही कोणतीही उपाययोजना न केल्यामुळं ही दुर्घटना झाल्याचं नमूद करण्यात आलं आहे. जखमींना उपचारासाठी इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल अवघडे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर करीत आहेत.